नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनची खरेदी बंद होऊन जवळपास 10 दिवस होत आले, मात्र अजूनही 2.5 लाख शेतकरी नोंदणी करून देखील सोयाबीन खरेदीची वाट पाहत आहेत. या शेतकऱ्यांची भाबडी आशा आहे की सरकार कुठून तरी सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देईल आणि आमचं सोयाबीन हमीभावानं खरेदी केलं जाईल. परंतु याची शक्यता आता मावळत चालली आहे, कारण सरकार शेतकऱ्यांच्या कुठल्याच भावनेचा विचार करायला सध्या तयार नसल्याचं दिसून येतंय. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर आपल्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव देण्याचं आश्वासन दिलं होतं. आपल्या आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आम्ही हमीभाव देऊ असं आश्वासन अनेकदा दिलं होतं.
सोयाबीन किसानों को अलग से 5000 रुपये दिए जा रहे हैं. महायुति की सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य 6000 प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है.
परंतु प्रत्यक्षामध्ये दिसतं असं की सरकारनं केवळ नावापुरती खरेदी केली आणि शेतकऱ्यांना आपल्या परिस्थितीवर सोडून दिलं. राज्यामधले आजही 2,53,000 शेतकरी नोंदणी करून सोयाबीन खरेदीची वाट पाहत आहेत, कारण सरकारनं आश्वासन दिलं होतं की आम्ही नोंदणी केलेल्या सरकार शेतकऱ्यांचं किमान सोयाबीन खरेदी करू. आता राज्यामध्ये जर आपण आढावा घेतला तर शेतकऱ्यांनी नोंदणी मोठ्या प्रमाणात केली होती. खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचे भाव हमीभावापेक्षा किमान 1000 रुपयांनी कमी होते, त्यामुळे किमान हमीभाव तरी मिळावा यासाठी 7,64,000 शेतकऱ्यांनी सरकारकडे नोंदणी केली होती. परंतु 6 फेब्रुवारीपर्यंत केवळ 5,11,000 शेतकऱ्यांचं सोयाबीन प्रत्यक्षात खरेदी करण्यात आलं आणि उरले 2,53,000 शेतकरी. आणि हे शेतकरी आजही वाट पाहत आहेत की सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळेल का आणि आमचं सोयाबीन खरेदी होईल का, परंतु तसं काही होताना दिसत नाहीये. जेव्हापासून खरेदी बंद झाली तेव्हापासून बाजारामध्ये सोयाबीनचा भाव आणखी 100 ते 200 रुपयांनी कमी झाला. म्हणजे जेव्हा सरकारची खरेदी सुरू होती तेव्हा सोयाबीनला भाव मिळत होता जवळपास 4,000 ते 4,200 रुपयांच्या दरम्यान, परंतु आता जेव्हा खरेदी बंद झाली तर 3,700 पासून भाव चालू झाला. आता काही बाजारांमध्ये 3,500 रुपयांचा देखील भाव मिळतोय, परंतु जर आपण गुणवत्तेच्या मालाचा विचार केला तर हा माल 3,700 रुपयापासून विकला जातोय ते 4,000 रुपयापर्यंत, म्हणजेच सरासरी किमान 1,000 रुपयांचा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसतोय. सरकारनं आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं सगळं सोयाबीन हमीभावानं खरेदी करू, परंतु सगळ्या शेतकऱ्यांचं तर सोडा, ज्यांनी नोंदणी केली त्या नोंदणी केलेल्या पूर्ण शेतकऱ्यांचं देखील सोयाबीन खरेदी करण्यात आलं नाही आहे. जर आपण उद्दिष्टाचा विचार केला तर सरकारनं उद्दिष्ट देखील पूर्ण केलं नाही आहे. सरकारनं राज्यामध्ये 14,13,000 टन खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं होतं. त्यावेळी सरकारनं म्हणजे महाराष्ट्र सरकारनं देशभरात मोठा गाजावाजा केला होता की आम्ही सर्वाधिक खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. आपले पणन मंत्री, आपले कृषी मंत्री, आपले मुख्यमंत्री यांनी अनेक मीटिंगमधून, अनेक पत्रकार परिषदांमधून याचा गवगवा केला होता की आम्ही सर्वाधिक खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं. परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा खरेदी बंद झाली तेव्हा खरेदी झाली होती 11,21,000 टनांची, म्हणजेच एकूण उद्दिष्टाच्या पेक्षा कमी झाली होती. आता जर समजा सरकारनं उरलेल्या 2.5 लाख शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी केलं तर एकूण खरेदीचं उद्दिष्ट देखील पूर्ण होईल, परंतु सरकारनं 11,21,000 टनावरच खरेदी बंद केलेली आहे. आणि जेव्हा शेतकऱ्यांनी खरेदी बंद झाल्यानंतर खरेदी सुरू करण्याची मागणी केली. राज्यातल्या कानाकोपऱ्यांमध्ये काही ठिकाणी आंदोलनं झाली. त्यानंतर सरकारनं सांगितलं की आम्ही केंद्राकडे पत्रव्यवहार केला आणि केंद्राकडून जर मुदतवाढ आली तर आम्ही मुदतवाढीच्या काळामध्ये खरेदी करू. परंतु याची शक्यता खूपच कमी दिसते. नेमकं पत्रव्यवहार केला किंवा नाही याबाबत देखील ठोस पुरावा पुढे आलेला नाही आहे आणि केंद्र सरकार नेमकी मुदतवाढ देणार का हा देखील मोठा प्रश्न आहे. कारण आता सरकार तूर खरेदीच्या मागे लागलं आहे, त्याच्यानंतर हरभरा खरेदी देखील सुरू होईल आणि या दोन खरेदी देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आहेत. परंतु याच्यामध्ये मरण होतंय ते सोयाबीन उत्पादकांचं. आजही 2.5 लाख शेतकरी मॅसेजची वाट बघतायत की आम्हाला नाफेडचा मेसेज येईल की तुमचं सोयाबीन खरेदी केलं जात आहे आणि आम्ही आमचं सोयाबीन हमीभावानं देऊ. आता हे जे काही 2.5 लाख शेतकरी उरलेले आहेत त्या शेतकऱ्यांची एक कोंडी झाली आहे. म्हणजे एकतर नोंदणी करून आपण 4 महिने झाले हमीभावानं सोयाबीन देण्यासाठी थांबलोय, कारण बहुतांश शेतकऱ्यांची काढणी ही ऑक्टोबरमध्ये झालेली आहे. ऑक्टोबरमध्ये सोयाबीन घरात आलं, नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला, जानेवारी गेला, आता फेब्रुवारी देखील निम्मा संपलेला आहे. म्हणजेच शेतकरी जवळपास 4-4.5 महिने झाले सोयाबीन सांभाळतायत की आमचं सोयाबीन हमीभावानं विक्री केलं जाईल. जर समजा सरकारनं सांगितलंच नसतं की आम्ही तुमचं सोयाबीन खरेदी करणारच नाही तर कदाचित आपली गरज भागवण्यासाठी शेतकऱ्यांनी त्याच वेळेस की भाव वाढणार नाहीत त्यामुळं कदाचित त्यावेळेस विकलं असतं आणि आपली गरज भागवली असते. परंतु सरकारनं आशा दाखवली होती की तुम्ही नोंदणी केल्यानंतर आम्ही तुमचं सोयाबीन खरेदी करू. सरकारनं मात्र त्यांच्याकडे कानाडोळा केला, दुर्लक्ष केलं, अशी भावना आता शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळं सरकारनं सध्याचा बाजारभाव आणि हमीभाव यामधला फरक या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा अशी मागणी आता शेतकरी करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, सरकार शेतकऱ्यांची मागणी ही तरी मागणी पूर्ण करणार का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.